विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांच्या गुंडगिरीबद्दल अभय जगताप यांनी केलेल्या वक्तव्यावर सुरेंद्र गुंदगे म्हणाले, हा खटाव तालुका आहे, ही हुतात्म्यांची भूमी आहे. असे किती जरी गोरे एकत्र आले तरी घाबरणारे नाही. 150 वर्षापूर्वी गोऱ्यांना आम्ही हाकलून दिले, आत्ताच्या ह्या गोऱ्यांना काय घेऊन बसलाय? गरज पडली तर बोराटवाडीत घुसून मारू, असा इशारा जयकुमार गोरे यांना सुरेंद्र गुंदगे यांनी दिला आहे.
अभयजी, तुम्ही सांगितलं ह्यांच्या गुंडगिरीबद्दल तुम्ही सांगत होता, पण अभयजी, हा खटाव तालुका आहे, ही हुतात्म्यांची भूमी आहे. असे किती जरी गोरे एकत्र आले तरी डरणारे आणि घाबरणारे नाहीत. अरे प्रसंगी प्राणांचं बलिदान करून इंग्रजांना हकलून दिलं, ते हे काय आहेत गोरे? अरे 150 वर्षापूर्वीच्या गोऱ्यांना ज्यांनी आम्ही हाकलून दिलं, ते आत्ताच्या ह्या गोऱ्यांना काय घेऊन बसलाय? अभयजी, तुम्हाला इकडे येण्याची सुद्धा गरज नाही, आमचं आम्ही खंबीर आहे. गरज पडली तर बोराटवाडीत घुसून मारू, बोराटवाडीत घुसून मारू, बोराटवाडीत घुसून मारू, बोराटवाडीत घुसून मारू. गरज पडली तर बोराटवाडीत घुसून मारू, गरज पडली तर बोराटवाडीत घुसून मारू.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.